अजित नवले हे त्यांच्या मनोगत व्यक्त करतील त्यांना मी विनंती करतो कॉम्रेड अजित नवले आजच्या या सभेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आपले नेते आपले कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे आपल्या पॉलिट ब्युरोच्या सदस्य आणि आपल्या नेत्या कॉम्रेड मरियम ढवळे आपल्या केंद्रीय कमिटीचे सदस्य आमदार कॉम्रेड विनोद निकोले आपल्या जिल्ह्याचे सेक्रेटरी कॉम्रेड किरण गैला जनवादी महिला संघटनेच्या कॉम्रेड प्राची हातिवलेकर लहानी दौडा कॉम्रेड किसन गुजर मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्व मित्र कॉम्रेड बंधूंनो आणि भगिनींनो आज आपल्या सर्वांसाठी एक आनंदाचा अशा प्रकारचा क्षण आहे बरोबर हुतात्मा दिनाच्या दिवशी आपण आपल्या ह्या वाड्या येथील ऑफिसचं उद्घाटन केलं कॉम्रेड चंदू धांगडा हे जेव्हा मागे मला भेटले त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्ही या पूर्ण ऑफिसच्या बद्दल एक मोठी सभा ठेवणार आणि डॉक्टर अशोक ढवळे कॉम्रेड मरियम ढवळे यांची वेळ घेऊन एक जबरदस्त अशी सभा घेऊन या ऑफिसचं उद्घाटन करणार आहोत आज जेव्हा या तुमच्या सगळ्या कार्यक्रमाला मी पाहिला आणि सहभागी झालो त्यावेळी मला त्याचं महत्व पटलं की आज या मध्यवर्ती ठिकाणी ही जी काही क्रांतिकारी वास्तू तुम्ही उभी केलेली आहे उद्याच्या काळात चळवळीसाठी हे अत्यंत महत्वाचं केवळ ठाणे पालघर जिल्ह्याचं नव्हे सगळ्या महाराष्ट्राचं लढ्याच केंद्र हे बनेल याच्याबद्दल मला शंका नाही थोडे काही वेगळे कार्यक्रम होते आणि सुद्धा काही त्रास होता म्हणून डॉक्टरांना मी खरं तर आज येऊ का नको याबद्दल परवानगी मागत होतो पण डॉक्टर म्हणाले की अजित हा जो क्षण आहे हा अत्यंत महत्वाचा क्षण आहे तो, तो आलं पाहिजे मी ज्यावेळी हा तुमचा उत्साह पाहिला ही प्रचंड वास्तू पाहिली आणि याच महत्व लक्षात आलं त्यावेळी कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे या प्रचंड सभेसाठी आणि या वास्तूच्या उद्घाटनासाठी मी आलं पाहिजे असं का सांगत होते हे मला नक्की पटलेलं आहे भावांनो आणि बहिणींनो आज केवळ एक दोन मुद्दे मांडून मी माझं भाषण संपवणार आहे आज आपण ज्यावेळी आपल्या सगळ्या शहीदांना आठवतोय ज्यांनी बलिदान दिलं लाल झेंड्या साठी गोदावरी परवेकर श्यामराव परवळेकर आणि अनेक आपले नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली हा लाल बावट्याचा लढा झाला ज्यांचं नाव आपण या ऑफिसला दिला माझ्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहेत बारक्या मंगात ज्यांनी प्रचंड मेहनत या आपल्या चळवळीसाठी घेतली आपले माझी खासदार लहान कोम जे आपल्याला सोडून गेले पण आयुष्यभर लाल बावटा आणि झेंडा अभिमानाने मिरवला आणि तो घट्ट पकडून आपल्या लढ्याला ते दिशा देत राहिले आपल्या सगळ्या क्रांतिकारकांना कारण ते लढले त्यांनी नेतृत्व केलं म्हणून घर आपलं जंगल आपली शेती आपलं कुटुंब या वाडा शहापूर आणि या संबंध ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये आपण टिकून राहू शकलेलो आहे ते जर नसते तो लढाल असता तो लाल नसता तर बाऱ्या पावडणासारखं या सगळ्या भांडवलदारांनी आणि इथल्या सावकारांनी आपल्या मागच्या पिढींना इथून हुसकून काढलं असत आपल्याला परागंदा व्हावं लागला असत भावांनो आज ज्यावेळी आपण जमतोय माझ्या बहिणींनो आपण ज्यावेळी आज जमतोय एक संकटाची चाहोल तेवढी सांगून मी माझं भाषण संपवणार आहे मी परवा दिवशी आमच्या नगर जिल्ह्यामध्ये अमित शहा आले होते त्यांच्या सभेचं भाषण ऐकत होतो टीव्हीवर आपले मुख्यमंत्री बोलत होते आणि ते काय म्हणाले एवढं सांगण्यासाठी मी उभा आहे ते असं म्हणाले की आम्हाला यानंतर मुंबईला एका विमानतळाचं उद्घाटन करायचंय नवी मुंबई मध्ये उद्घाटन करायचंय आणि तिथे नरेंद्र मोदी साहेब येणार आहे नरेंद्र मोदी साहेबांनी तिथे एक भाषण केलं तुम्ही ते ऐकलेलं आहे त्याच्या चार गोष्टी आपल्यासाठी आहेत नरेंद्र मोदी नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं नवी मुंबईला भाषण झालं आणि त्यांनी सांगितलं की आता नवी मुंबई मध्ये आम्ही विमानतळ उभं करतोय हे लवकर सुरू होईल आणि या विमानतळाच्या भोवती आम्ही काय करणार तर एक जुनी मुंबई होती आम्ही एक नवी मुंबई उभी केली नवी मुंबई एक आम्ही त्या विमानतळाच्या भोवती उभी करणार आणि पुढचं वाक्य तुमच्यासाठी होत ते म्हणाले की नवी मुंबई दोन आता आम्ही कुठे उभी करणार ज्या ठिकाणी वॉर्ड बंदर होत आहे त्या वॉर्ड बंदराच्या आजूबाजूला आम्ही मुंबई नवी मुंबई फेज टू म्हणजे नवी मुंबई दोन उभी करणार आहोत काय ठरवलंय त्यांनी मला चटकन एक त्यांचा निर्णय आठवला त्यांनी एक निर्णय घेतलाय की आदिवासींच्या जमिनी या कॉम्रेड विनोदराव बिगर आदिवासींना घेता येत नाही तुम्ही सगळे लढले त्याच्यामुळे कायदा झालेला आहे पण यांनी तो कायदा मागच्या आठवड्यामध्ये बदलवलाय तो कायदा बदलला आणि त्यात त्यांनी एक नवी तरतूद केली आजपर्यंत आदिवासींच्या जमिनी भांडवलदारांना घेता येत नव्हत्या हो सावकारांना विकत घेता येत नव्हत्या बिगर आदिवासींना विकत घेता येत नव्हत्या तो कायदा त्याने पाता केला आणि आता तरतूद केली की आता संबंध महाराष्ट्रात आदिवासींच्या नावावर असलेल्या जमिनी सुद्धा भांडवलदार ठेकेदार आणि कंपन्यांचे मालक भाडे पट्ट्यावर घेऊ शकतील शंभर वर्षाचा भाडे पट्टा ते करू शकतील केवळ एवढाच बदल केला नाही त्यांनी पुढचा बदल केला की या कायद्यानुसार तुमच्या जमिनीमध्ये जो मुरुम आहे गौण खनिज आहे ते खनिज आणि खनिज हे सुद्धा भाडे पट्ट्यावर घेतलेल्या जमिनीतून भांडवलदार काढू शकतील अर्थ काय होतो ज्याच्यासाठी गोदावरी परळेकर श्यामराव परळेकर आपले कॉम्रेड खासदार लहान को बारक्या मांगत आणि त्यांच्या बरोबरीने आणि नंतर कॉम्रेड डॉक्टर अशोक ढवळे मरियम ढवळे किरण गायला विनोद निकोले चंदू ही सगळी लोक लढत की त्या जमिनी आपल्या ताब्यात राहिल्या पाहिजेत उद्या वाडवणच्या आजूबाजूला त्यांना नवी मुंबई वसवायची म्हणजे तिथल्या आदिवासींच्या जमिनी भाडे पट्ट्यावर काढून घ्यायच्या आहेत केवळ वर्ड बरोबरचा नाही वाड्यात पण ते होणार मी आलो पहा तुमची कारखानदारी सगळ्या दुराडे पेटलेले आहेत आजूबाजूला उद्या शहर टाळ्या सारख्या या सगळ्या परिसरात येतील आणि तुमच्या घर तुमच्या जमिनी आपल्या गरिबीचा फायदा घेऊन बाडे पट्ट्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो जंगलची जमीन नावे करण्याचा मुद्दा आहे महिलांच्या अधिकाराचा मुद्दा आहे आपल्या स्थानिकांच्या रोजगाराचा मुद्दा आहे आणि म्हणून जितका लाल बावटा त्या काळात महत्वाचा होता तितकाच या काळात सुद्धा लाल बावट्याची आपल्याला गरज असणार आहे आणि म्हणून भावांनो ज्या ताकदीने हे ऑफिस बांधलं येत्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणची सुद्धा लाल बावट्याची सत्ता मजबूत करण्याचा संकल्प आजच्या सभेमध्ये आपण सगळ्यांनी केला पाहिजे एकीकडे सभागृहामधली सत्ता एकीकडे पंचायत समितीतली सत्ता जिल्हा परिषदेतली सत्ता आणि दुसरीकडे लढ्यांची प्रचंड ताकद एक कटून आपली जमीन आपली संपत्ती आपली संस्कृती ती वाचवण्यासाठी रस्त्यावरची लढाई दोन्ही तुम्ही बळकट कराल हा माझा विश्वास आहे तुमच्या या सगळ्या क्रांतिकार्यामुळे महाराष्ट्राला प्रेरणा मिळते तुम्ही ज्या पद्धतीने लढता त्यामुळे महाराष्ट्र लाल मजबूत होतो सगळ्यांना त्यासाठी सलाम करतो जेव्हा जेव्हा लढाईत असाल आमचा सगळा महाराष्ट्र या लाल बावट्या सह तुमच्या बरोबर असेल अशा प्रकारचं आश्वासन देतो थांबतो इन क्लाब जिंदाबाद लाल सलाम